तीर्थक्षेत्र शनेश्वर देवस्थान ट्रस्ट Solshi या ठिकाणी अन्नछत्र आणि भक्तनिवासाचं भूमिपूजन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई शिंदे, मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट Solshi या ठिकाणी दर शनिवारी आणि श्रावण महिन्यातील शनिवारी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी होत असते. यावेळी महाप्रसाद आणि भक्तनिवास आदी बाबींची गरज देवस्थान ट्रस्टला होती. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नातून तीर्थक्षेत्र शनेश्वर देवस्थान ट्रस्ट Solshi या ठिकाणी सुमारे 2 कोटी रुपये खर्चाचे भव्य भक्तनिवास होत आहे. दुपारी मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज आणि सौ नागेश्वरीताई यांच्या शुभहस्ते मंगल कलश पूजा आणि उदक शांती आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी प्रियाताई शिंदे आणि मान्यवरांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. या मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ अर्पण करून या ठिकाणच्या भव्य अन्नछत्र आणि भक्तनिवासाचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर सभागृहामध्ये श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या सेवेकरी मंडळाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी विकास कामांसाठी आमदार महेश शिंदे यांच्या आमदार फंडातून आणि राज्य सरकारच्या नियोजन विभागातून विविध योजनांच्या मार्फत सदैव मदत करण्यासाठी तत्पर राहत आहेत. यापुढेही भविष्यामध्ये श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि शनिभक्तांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आमदार महेश शिंदे कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन प्रियाताई शिंदे यांनी केलं. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टला भविष्यामध्ये लागणारा पाणीपुरवठा आणि आसपासच्या दुष्काळी भागातील गावांना पाणीपुरवठा करण्यासाठी निश्चितच केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत अर्थसहाय्य देण्याची हमी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी यावेळी दिली. कृष्णा खोरे महामंडळाचे अध्यक्ष आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांनी श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट Solshi या ठिकाणी भव्य भक्तनिवास उभारण्यासाठी सुमारे 2 कोटी रुपयांची विकास कामं करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी केलेल्या या सामाजिक कार्याचा गौरव मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी केला.